राज्यातील महायुतीचे सरकार जनतेनं सत्तेवर आणलेलं नाही, यामुळे ईव्हीएम बाबत सर्वच तरुण वेगवेगळ्या मतदारसंघातून शंका व्यक्त होत आहेत. सर्व शंकेचं निवारण निवडणूक आयोगाने करणे गरजेचं आहे, परंतु ते केलं जात नाही. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले व माजी मंत्री अमित विलासराव देशमुख यांच्या सूचनेनुसार लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं शुक्रवारी दिनांक तेरा डिसेंबर रोजी सकाळी शहरातील बार्शी रोडवरती संविधान चौक येथे ईव्हीएम विरोधात ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव स्वाक्षरी अभियान राबवण्यात आले. यावेळी काँग्रेस पक्षाचे बरेच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्वसामान्य नागरिक देखील उपस्थित होते. पहा सविस्तर बातमी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली, त्या घटनेच्या माध्यमातून प्रत्येकाला एका मताचा अधिकार दिला. प्रत्येकाचं मत समान असतं आणि माझं मत कोणाला जातं हे कळण्याचा अधिकार मला असला पाहिजे. आज मी जेव्हा मतदान करतो, मशीनवर मतदान करतो, पण नेमकं त्या मशीनवर केलेलं मतदान मी ज्याला केलं त्यालाच जातं की नाही हा प्रश्न सध्या सर्वसामान्य जनतेला पडतोय. देशाचे नेते राहुलजी गांधी, खरगे साहेब आणि प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब, लातूर शहराचे आमदार, राज्याचे माजी मंत्री आमचे नेते अमित विलासरावजी देशमुख साहेब यांच्या सूचनेवरून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीकडून आयोजित केलेला हा कार्यक्रम स्वाक्षरी अभियान आहे आणि त्या अभियानाची आज लातूर शहरामध्ये संविधान चौकातून सुरुवात करावी असं वाटलं, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका संविधानामुळं प्रत्येकाला मताचा अधिकार दिला आणि तो मताचा अधिकार माझा अबाधित राहावा असा सर्वसामान्य जनतेचा समज आहे. त्याच्यामुळं मला वाटतं की ई व्ही एम हटवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी हे निवडणूक बॅलेट पेपरवर झाली पाहिजे आणि ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी असं स्वाक्षरी अभियान आज लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी असेल, लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग असेल आणि सोशल मीडिया विभाग असेल यांच्या वतीनं आज संविधान चौकापासून ही आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि लातूर शहरामध्ये दररोज अशा पद्धतीने प्रत्येक फ्रंटलच्या वतीने स्वाक्षरी अभियान विविध भागामध्ये होणार आहे. त्याची सुरुवात आज संविधान चौकातून झाली आहे. धन्यवाद.